तो निर्भय चित्ती वाही नारायणासी लाखोनी. मुखामधून नारायणाचं, भगवंताचं, महाविष्णूचं नाव मात्र सुटेना. याला म्हणतात भक्त ऐसे जाणा जे देही उदास. भगवंता किती ही अवघड परिस्थिती आली तरी नाम सुटणार नाही. मराठीमध्ये सांगायचं तर नामाला एक्सक्यूज देणार नाही. मराठी शब्द वापरले म्हणजे लोकांना बरं वाटतं जरा, म्हणून मी अधूनमधून वापरतो. म्हणजे बुवाला मराठी शब्द येतात हे लोकांना कळावं, नाही तर आपलं काहीच जमलं नाही म्हणून गावोगाव फिरतोय टाळ घेऊन असं नको. विनोद सोडून द्या. आणि या हिरण्यकश्यपून स्वतःला विजय मिळवण्यासाठी, मृत्यूवर सुद्धा विजय मिळवण्यासाठी भगवंत विधी आपला ज्या ज्या प्रकारांनी आपला मृत्यू आणू शकेल अशा सगळ्या मृत्यूच्या प्रकारांना त्यांनी बांधून घेतलं असं त्याला वाटलं. जेव्हा तपश्चर्या केली होती, भगवंत समोर प्रगट झाले ब्रह्मदेव. आणि ब्रह्मदेवाने विचारलं काय पाहिजे? याच्या मुखातून पहिला उद्गार आला, मजला मृत्यू नसावा. आठवते का बघा, नृसिंह अवतारामध्ये आर्या आहे प्रसिद्ध. काय मागितलं? मजला मृत्यू नसावा. एवढं ऐकल्याबरोबर ब्रह्मदेव म्हणाले सॉरी. का? देवांच्या संविधानात हे बसत नाही. स्वर्गामध्ये जे संविधान तयार झालं आहे सृष्टीचं, त्या संविधानामध्ये हा कायदा नाही. जो जो जन्माला आला, जरा मरण यातून सुटला, कोण प्राणी जात दिस.
रावण काशी हरी झडकरी बलसागर गोविंदा, बलसागर गोविंदा, बल.